गेली अनेक वर्ष आपण सामाजिक संघटनेमध्ये काम करत आहात, तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्या संघटनेची भूमिका काय असणार आहे?
आझाद आदिवासी सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्य व आलुदार प्रदेश उपाध्यक्ष आहे मी. की आमच्या संघटनेचं कर्तव्य आहे की ह्या भारतीय जनता पार्टीने देता एक जाता कार्यक्रम घेतले 2014मध्ये. हा भारतीय जनता पार्टी आदिवासी समाजाची फसवणूक केली आणि खोटे आश्वासन दिले आहे. देता एक जाता व्हिडिओ आहे, जगाला माहित आहे आमच्याकडे. हा देवेंद्र फडणवीस फार बोगस आहे सगळा. मग आमच्या ST मध्येच नाही, आदिवासी समाजच नाही, सगळ्या जातीमध्ये भांडण लावायचं काम केलं आहे. आणि महाराष्ट्रातला आदिवासी समाज हा भाजपच्या पाठीमागे नाही, कारण हा भाजपचे लोक जगाला माहित आहे. हा STच नाही, OBC, SC, open सगळ्याच राजकीय समाज बांधवांमध्ये भांडण लावून वर्गीकरण करणे, भांडणं लावणे, एखादे बोलायला लावणे काम करणं आहे. त्याच्यामुळे आमच्या संघटनेचं आव्हान आहे की महाराष्ट्रामध्ये भाजपला पाठिंबा कुठंच नाही आदिवासी समाजाचा. आणि मुखेड तालुक्यात 45,000 समाज आहे, या ठिकाणी 100% भारतीय जनता पार्टीला पाडणार आणि महाराष्ट्रात सुद्धा भारतीय जनता पार्टीला पाडणार मी पाडणार.
काल मुखेडमध्ये देवेंद्र फडणवीस यांची सभा झाली, त्याबद्दल तुमचे मत?
आमचं मत की ह्या देवेंद्र फडणवीस हा जगाला माहित आहे, जगाला की हा पोपट आहे, पोपट. कारण का समाजावाद करणे, फक्त राजकारण करणे, फक्त बोलतो. जनता ह्या फडणवीसवर भरोसा कोणीच ठेवू नका. STच नाही, SC, ST, OBC, open समाज कोणीच ठेवू नका. हे फार गद्दार माणूस आहे. हा भारतीय जनता पार्टी सत्तेमध्ये आलं तसं महाराष्ट्राचं वातावरण बदललेलं आहे. गरीब जनता विचार करा, ही माझी विनंती.